कासमध्ये बारबाला आणल्यास लायसन्स रद्द करणार, पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांचा पठारावरील हॉटेल व्यावसायिकांना इशारा. थर्टी फर्स्टला कोणीही नृत्यांगना बारबाला यांना मनोरंजनासाठी बोलवून पार्टीचे तसेच ऑर्केस्ट्रा पार्टीचे आयोजन करू नये. पोलिसांच्या सूचनांचे पालन करावे, अन्यथा hotel, dhaba, restaurant, bar, resort, farm house, Chinese centre, पानटपरी यांचे लायसन्स रद्द करू, असा इशारा सातारा तालुका पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी दिला. सातारा तालुका पोलीस ठाणे हद्दीतील कास पठार परिसरातील सर्व hotel, dhaba, restaurant, bar, resort, farm house, Chinese centre, पानटपरी चालक मालक यांच्या बैठकीमध्ये ते बोलत होते. यावेळी त्यांनी सांगितले की थर्टी फर्स्टला तरुणाई धागडधिंगा घालत असते, त्यांच्यावर कारवाई केली जाणार आहे. शासनाने ठरवून दिलेल्या विहित वेळेमध्ये हॉटेल, ढाबा, रेस्टॉरंट बंद करावेत. हॉटेल, ढाबा, रेस्टॉरंट, पानटपरीमध्ये कोणीही गुटखा, सिगारेट, गांजा, दारू तसेच इतर अंमली पदार्थ ठेवू नये. कोणीही बारबाला यांना मनोरंजनासाठी बोलावून पार्टीचे आयोजन करू नये. निर्जन ठिकाणी पार्टीचे आयोजन करू नये, अन्यथा विनापरवाना कार्यक्रमाचे आयोजन कोणी केले तर त्यांच्यावर कारवाई केली जाईल. लॉज, रिसॉर्ट, वेश्या व्यवसाय करतात तसेच अल्पवयीन युवक युवती यांना रूम उपलब्ध करून देऊ नये. असे कोणी आढळल्यास त्यांच्यावर कारवाई करून त्यांचे लायसन्स रद्द केले जाईल, असे देखील पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी सांगितले.
काल कास रोडवरील जेवढे हॉटेल व्यावसायिक आहेत त्या सर्वांची आपण एक मीटिंग घेतलेली आहे. सदर मीटिंगमध्ये साठ ते सत्तर हॉटेल व्यावसायिक हजर होते. सर्व हॉटेल व्यावसायिकांना, चालक किंवा मालक यांना आपण सर्व स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत की विहित वेळेत आस्थापना बंद कराव्यात. रात्री अकराच्या नंतर कुठलीही आस्थापना चालू राहील त्यांच्यावरती कारवाई केली जाईल. तसेच कुठलंही मद्य किंवा इतर कुठलाही गुंगीकारक पदार्थ हा त्या हॉटेलमध्ये विकला जाणार नाही किंवा स्वतःहून गिराईक येऊन तिथं त्याचं प्राशन करणार नाही, याबाबत त्यांना सूचना देण्यात आलेल्या आहे. तसेच जे कस्टमर येतात, जे ग्राहक येतात किंवा गिराईक येतात हॉटेलमध्ये, तर त्यांचे जे गाड्या पार्किंगची व्यवस्था आहे ह्या हॉटेल मालकांनीच करायची आहे. गाड्या कुठल्याही रोडवरती पार्किंग होणार नाही, त्याच्यामुळे अपघाताचे प्रमाण वाढते, त्या देखील सूचना आपण त्यांना दिलेल्या आहेत. तसेच रेव पार्टी असू द्यात किंवा बारबाला किंवा इतर डान्सर मुली आणून नाचवणे याबाबतही आपण त्यांना स्पष्ट असे कुठलाही अनुचित प्रकार न करण्यावर स्पष्ट सूचना दिलेल्या आहेत. असा प्रकार झाल्यास तात्काळ त्यांच्यावरती कारवाई करण्यात येईल आणि वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार, वरिष्ठांच्या आदेशानुसार सदरचे हॉटेलवरती परवाना रद्दबाबत तसेच सदरचे हॉटेल सील करण्याबाबत देखील कारवाई करण्यात येईल, अशा आपण सूचना दिलेल्या आहेत.
यवतेश्वर घाट असेल किंवा कास पठाराला जाताना जे पठारं पाहायला मिळतात, पडाक पठारं असतात, त्याच्यावरती युवक युवती मद्यधुंद अवस्थेत असतात संध्याकाळच्या वेळेत. त्याच्या अनुषंगाने तेथील नागरिक आहेत त्या ठिकाणी नाराजी व्यक्त करतात पोलिसांबद्दल, पेट्रोलिंग व्यवस्थित होत नाही किंवा रात्रीचे टायमिंगला पेट्रोलिंग होत नाही, त्याच्यामुळे तिथं युवक युवतींचं फावलं जातं आहे, उघड्यावरती ड्रिंक वगैरे करत असतात, त्याच्याबद्दल काय सांगा?
हम्म. अ, या संदर्भात माननीय एस पी सर तसेच माननीय ॲडिशनल एस पी मॅडम या दोघांनी आम्हाला सदर ठिकाणी अ, रात्रीच्या दहाच्या नंतर गस्त करण्यावर सूचना दिलेल्या आहेत. जर कोणी उघड्यावरती मद्यप्राशन करताना किंवा काही अनुचित प्रकारता प्रकार करताना आढळून आल्यास त्यांच्यावरती तात्काळ कारवाई करण्यात येईल आणि आज रात्रीपासून अशा प्रकारची गस्त आम्ही सुरू केलेली आहे.